की नाही कोणाचं?
नमस्कार नमस्कार अनिताई, मी ट्रिपवर आहे, शांभवीताईच्या गावात आहे बघ मी.
नाही काय, बरं बरं. आहे पोरी बिरी व्यवस्थित आहेत म्हटलं, करू दे एन्जॉय.
निजामपूर. ट्रॅव्हल्समध्ये बसले ग.
बरं वाटतंय ना?
पैसे.
हाय, आता रायगडवर आहे.
झोपून उठले रायगडमध्ये.
होय, उद्या
किती रुपये?
शांभवीताई मला म्हणते, हा बस स्टँडवर ये, तुला न्यायला येतो.
संध्याकाळी येणार. आमचं बी आता तेवढं जाणं आहे का?
मी काय म्हटलं, माझी प्रायव्हेट गाडी घेऊन आलो म्हटलं, बस स्टँडवर ये, मला न्यायला येतो म्हणून.
प्रवास कसा वाटतोय?
मॅडम मला सोडतील का एकटीला?
होय, आता आमचा ट्रॅव्हलर आहे कसलं, होईल काय व्यवस्थित?
हम्म. सीसीवाली मंडळी कोण दिसणार, लाईक एवढे कसे काय आले?
हा. होय का?
हा. हसू नकोस बाई, सीसीवर असते ती येईल.
हा हा. शाली किती स्वस्त आहेत काय?
म्हणेल अप्रूबाईनं बोलवायला लागलो तरी अशी नावं ठेवते मला. हा, ती म्हणते ड्रायव्हरला सांग आमच्या घराकडे घ्यायला.
बरं बरं, ठीक आहे.
आता हिचं घर कुठं शोधू सांग? ड्रायव्हर मामा काय म्हणेल म्हणून. तिचा कोणी नाद करायचं नाही, ते ऐकत नाही बाई कोणाचं. मग काय विषय आहे का? विषय हार्ड आहे तिचा लय. लिहून लिहून कंटाळा आलाय बाई. आज महाबळेश्वर, प्रतापगड. हा झोपलेली, हो झोपलेली मी. झोपून उठले होय. डोळे सुजल्यात ना. नाही, अजून उद्या फिरायचंय ग मेन, आज थोडंच फिरून झालं. अजिंक्य जी, who are you? काय हॅलो ग.
बोलणार फोनवर ब्लॉक करायला लागले.
Bye bye. एनके दादा हाय, नमस्कार. रायगडमध्ये शांभवीताई शेजारीच आहे ग. मग शांभवीताई, मी शांभवीताईला विचारलेलं तर शांभवीताई मला म्हणत होती की ड्रायव्हर मामाला सांगा की नवोदय विद्यालयाकडे आणायला आणि तुम्हाला सोडायला.
बघ. हो.
मला कसं सोडतील एकटीला?
फोनवर बोल.
भालराव दादा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
होय, लाईव्ह चालू.
एनके दादा नमस्कार. जेवण झालं का सर्वांचं?
काना त्यांच्या काय नाही.
मस्त की काय कमेंट येते त्या.
आमची लाडकी बहीण राणी दिदी उर्फ बुलेट, जय जिजाऊ, जय शिवराय शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय किसान महाराज. बापरे भालराव दादा, एवढं मोठी कमेंट.
हा बोल की.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. एनके दादा रायगड, प्रतापगड, महाबळेश्वर ट्रिपसाठी आले मी.
जेवलास का? आणि मिळून बघायची.
आपल्या लाईव्हला असतात ना शांभवीताई, त्यांच्या गावात आहे मी आता सध्या.
हॅलो.
नमस्कार प्रज्ञाताई, नमस्कार, स्वागत आहे परत एकदा.
वरतीच आहे.
अरे सॉरी ग, विसरले. अगं तुझा नंबर घेतला प्रज्ञा, पण काय झालं माहितीये का, सेव्ह केलंय मी, अवधूतला पण पाठवलंय, पण नंतर मी तुला मेसेज करायचं विसरले, सॉरी.
ते मोबाईल ड्रायव्हर आपण
बघायला लागलं की विसरते काय.
नक्की करते.
तिथं सांगितलंय का 1000ला एक रूम दुबईला गेले.
हाय हॅलो शेखर दादा नमस्कार. नमस्कार भावराया राणीताईकडून.
नको थांब आधी यांचं बघू दे, मग तू कॉल कर. यांचं ठरते का बघू दे काय.
ओके.
कसलं बोलते ते आपण बघाले तरी त्यांच्या
हम्म.
मी वाई येथे आहे.
बघायला.
हो का, वाईला आहे का तुम्ही? अरे बापरे एनके दादा, वाईमध्ये राहता तुम्ही?
बोललास काय? काय पाहिजे? आता रूमचं ठरल्यानंतर जेवणार.
अहो सकाळीच आम्ही वाईला गणपतीला वगैरे जाऊन आलो, दर्शन घेऊन आलोय मी. मला माहिती.
वाई म्हणताना वाईच म्हणतायचा वाई.
हा
होय म्हणा, होय म्हणा.
हो का एनके दादा, मी आता रायगडमध्ये आहे बघा.
आता बघ रूम बघणार, आज जाणार, ठेवणार सगळं आणि मग जेवणार.
येताय काय उद्या या. प्रज्ञा असू दे, तू कुठं आहेस ग?
फोन पडाल का
अगं प्रज्ञा, मी रायगडमध्ये आहे.
हम्म. हॉटेलच की आता.
महाबळेश्वर फिरून आले मी.
होय.
हा कोणाचा काय प्रकार आहे?
काय काय माहित आता 8:30 वाजले.
ए काय ग राणीताई, काय ऐकू आलं तुला?
कुठं लाईव्ह ड्रायव्हर ते पण नाही काय.
आहे आहे भालराव दादा आहे ग, कुठे जात नाही तो.
ट्रिप वाव, येणार आहेस का तू?
बाबा पूर्ण महाबळेश्वर फिरायला 2 दिवस लागतात.
एन्जॉय करायचंय काय तुला? तू नाही येत, तू आमच्यात मिसळत पण नाहीस. ये म्हणताना कुठे तर गायब होतेस. ये म्हणताना पुण्याला गेलीस लगेच.
तेवढं पॉइंट आहे.
ठरलेलं ना आपलं जायचं म्हणून.
मी यांच्या घरात असतो तर हिची सारखी ऍक्शन करायची.
हाय, येतेस मॅडम.
रायगड आणि मुरुड.
ओके. अहो भालराव दादा, मॅडम कुठे? दिदी आहे ना. अगं शांभवीताई, तुझ्या गावात आलोय ग मी.
हा.
कुठे आहेस तू? ये इथं मला न्यायला तेवढी.
कोणा कोणाच्या बोलाल एकदम
हम्म.
मी निजामपूरमध्येच आहे बहुतेक, कारण मी येताना इथं कुठेतरी बोर्ड वाचला निजामपूरमध्ये, तिथंच आहे.
झाला घर आता बघ. काय बाबा, मला आत्ताच
रोपवेच्या बाजूला आहे.
रोपवेच्या बाजूला आहे बघ शांभवीताई मी.
हाय.
आहेत का सर? आले का मुंबईवरून?
हाय, बरं आहे जरा. मगाशी हे झालत. तिला सोसत नाही शाळेच्या सहलीतनं पण.
कसला एन्जॉय ग आणि काय का ग प्रज्ञा, असं नको ग, बोरिंग नको बोलू ग.
शाळेच्या सहलीतनं पण बाबा कुठं ती नुसतं बाहेरच तोंड खिडकीतनं.
आम्ही तर एन्जॉय करायला ये तू पण. वय वय, मला वाटलं गेला का काय घरी.
मग जराच वेगळं झालं, एवढं काय नाही.
नाही बाई राणीताई आहे इथं मुक्काम आहे आज. सध्या गाव कोणतं आहे मला सांग. अगं निजामपूरमध्येच आहे, तू सांगितलेली तिथंच आहे मी.
गोळ्या झालेल्या म्हणून आईस्क्रीम खायला दिला असं काय नाही.
रायगड मध्ये आहे ग.
अहो मॅडम, इथं निजामपूर ते लिहिलेलं ना हो तिथं बोर्ड.
हम्म.
रायगड.
8:30.
कोणा संग बोल.
शांभवीताई, मी आता सध्या रोपवेच्या शेजारी आहे बघ. रायगडला आपण जातो
हा.
तिघांनी बी पहिला काय कळायला नव्हतं मी कुठं बोलायला.
ना, तिथून रोपवेच्या शेजारी आहे बघ.
हा, मी तेच म्हणाले. काय करायला
हा होय, तेच की.
आले का?
मला समजलं नाही पहिल्यांदा.
अगं गेटच्या बाहेर आता खूप अंधार आहे.
पण ते जाणार नाही सगळी
आलंय आणि बोलायला.
हो हो, like done, thank you so much Shekhar दादा, नमस्कार.
तिथं बघायला काय राहणारच नाही.
काय चांगलं
हम्म.
लूज आहेत काय?
हम्म.
अगं गेटच्या बाहेर आता खूप अंधार आहे. अगं होय ग शांभवीताई, मी नाही तुझ्या गेटच्या बाहेर ना, मी इकडं बाहेर आहे, दुसरीकडे आहे.
होय होय, चालतंय की. नाहीत नाहीत आणि पायऱ्या लय मोठ्या आहेत त्या, उंच पण आहेत.
उद्या येणार का रायगड चढायला? ये मग सोबत चढूया, सोबत फिरूया.
होय होय, आणि उंच पण केले.
ओके ओके राणीताई, चल बाय बाय.
हम्म.
ब्लॉग टाकणार आहे, नक्की बघा बरं का सगळ्यांनी.
हा चालेल.
ए वरती बघ की.
तुम्ही पण माझ्यासोबत फिरल्यासारखं वाटेल तुम्हाला.
हा, तू जेवलास का नाहीस?
खाल्ला सगळं. हा काय?
बर बर, जेव जेव.
अरे
हा हा, चालेल.
हो, कधीतरी भेटशील ना मला?
हा.
हो ग शांभवीताई, येणार की ग. हाय, नमस्कार दिव्याताई, नमस्कार.
काय म्हणला? मॅडम कमोडचा असला तर
हो,
गाडीवर
असू दे,
एन्जॉय.
चालवायला.
संडासवरनं प्रॉब्लेम असेल तर.
हा हो हो शांभवीताई, तिथंच आहे मी.
भाडे तेन लावायला कोण आले.
बिझी आहे.
तेच की.
हा, रायगड किल्ल्यावरच आहे गो. हो, आमच्या मॅडम सांगायला लागल्यात रायगड किल्ल्यावर रोपवेच्या जवळ तिकडेच आहे.
जायचं.
काय?
तर काय. बाई कंटाळा आलाय गं.
हो ग प्रज्ञा, जेवलीस का तू?
हॅलो, जेवलीस काय?
माणूस वाईट नसतो, वाईट असतात त्या सवयी आणि त्यावर ठेवलेले नियंत्रण, ज्यामुळे माणसाचे अस्तित्व धोक्यात येत असते.
अजून बाजारात आहेस?
हो हो शेखर दादा, बरोबर बोलताय.
पप्पा
ताम्हिणी घाट कुठं आहे तेव्हा आता?
जाऊन कधी करणार?
तुझा नाही लावायला.
तुम्ही दोघ जण किनाऱ्या जाणार आहेसा?
काय माहित नाही ग, मी झोपलेले बी, आत्ता उठले बघ मी.
हा.
का?
2-3 तास मी कोम्यात होते, झोपून टाकले निवांत.
आम्ही आले अजून इथं रूम पण भेटाना.
हो. बॅग काढलं आतापर्यंत चार्जिंग
बघायला गेले.
1.5-2 तास लांब आहे बाई, भरपूर लांब आहे बाई.
नाही.
मग मी काय नाही बाई. बघ उद्या सरांना विचारून बघ, जर येत असशील तर ये सरांना घेऊन, सुट्टी वगैरे असेल तर.
काय माहिती नाही लावायला काय.
चार्जिंग पण नाहीत मोबाईल मध्ये, बुका तरी भरायच्या लागल्यात.
आवाज येतोय बातावर बोल मम्मीला माझ्या चार्जिंग.
हम्म?
चार्जिंग पण नाही अगं मोबाईल मधन.
कल्लू दादा नमस्कार हो. कल्लू दादा, सॉरी फॉर that, तुम्हाला म्हणजे रिप्लाय दिला नाही मी, पण ह्या ट्रिपच्या नादातच होते. हो, मिनी ट्रॅव्हल्स आहे बघ.
वरती आहे. नाही.
होय काय? तो घाट म्हणजे ताम्हिणी घाट काय?
होय.
बरं दिदू.
घाटात.
आज बघ महाबळेश्वरमध्ये थोडे पॉईंट बघितले आणि प्रतापगड आणि आता रायगडमध्ये आले.
तो रूम बघायला आलाय तुम्ही काय झालंय का नाही?
कल्लू दादा रायगडमध्ये शांभवीताईच्या गावात आहे.
उतरून गेल्यात बघा. ह्याच्यावर म्हटलं कुठं आहेस?
कल्लू दादा नमस्कार प्रज्ञाताईकडून.
पाणी पडलं म्हणून.
हा.
एवढा का वेळ? आणि जेवण?
कोण?
का? तिकडं का?
शेखर दादा, success is not a accident, it is a hard work
हा हा हा.
study.
शिस्तात जावा मग.
Most of all love you are the doing the learning to do.
हा.
Photo पाठव. फोटो अगं नेटवर्क नाही ग दिदू म्हणून. ए बरं, चला चला सगळ्यांना bye bye, thank you thank you लाईव्हला thank you. चला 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 करू दादा, बाय बाय.
हॅलो.
अगं मला काय दिसलं ना, मी झोपलेले शांभवीताई ग. कुठला ताम्हिणी घाट आणि कुठलं MIDC आणि कुठलं काय, मला काहीच माहित नाही. मी डायरेक्ट इथंच आलोय बघ.
हा बोल की.
इथं पण दिसना, अंधार आहे सगळा.
Live.
Rajesh, bye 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 bye.
live आलाय ग.
Like करून जावा, बाय. खरं लाईक करून जावा. चला.
तुम्ही पण करा.